यानंतर आता महत्त्वाच्या आपण बातम्या पाहणार आहोत वेगवान स्वरूपात. भारतीय हवामान विभागाच्या प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून राज्यात येत्या 5 दिवसात उष्णतेची लाट येऊ शकते असा अंदाज वर्तवला गेलाय. 29, 30, 31 मार्च आणि 1 एप्रिल रोजी राज्यामध्ये उष्णतेची लाट येईल असा इशारा प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवलाय. आता उन्हाळ्यात सुद्धा विद्यार्थ्यांची शाळा सुरू राहणार आहे. शिक्षण विभागानं तशी माहिती दिली आहे. कोरोनामुळे शालेय विद्यार्थ्यांचं झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी शिक्षण विभागानं हा मोठा निर्णय घेतलाय. एप्रिल महिना आणि रविवारी शाळा सुरू राहणार आहेत. मुंबईसह राज्यातील 65,000 शाळांमध्ये सीसीटीव्ही लावण्यात येणार आहेत. तशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी केली. पुढील एका वर्षात शाळांमध्ये सीसीटीव्ही लावले जाणार असल्याचं वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे शाळांमधील विद्यार्थी आणखी सुरक्षित राहतील. वीज कर्मचाऱ्यांसोबतची आजची बैठक रद्द करण्यात आली आहे. ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी तशी माहिती दिली. वीज कर्मचाऱ्यांना दिलेल्या आश्वासनानंतरही संप मागे न घेतल्यामुळे बैठक रद्द करण्यात आली. संप मागे घ्या अन्यथा मेस्मा लावण्याचा इशारा नितीन राऊतांनी दिला. वीज कर्मचाऱ्यांच्या देशव्यापी संपाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि संप मागे घ्यावा असं आवाहन ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी केलं. राज्यात विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत, अनेक शेतकऱ्यांनी शेतात पिकं लावली आहेत आणि वीज गेल्यास त्यांचं नुकसान होणार आहे. वीज मंडळाच्या कुठल्याही कंपनीचं खासगीकरण केलं जाणार नाही. वीज कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा करून तोडगा काढला जाईल अशी ग्वाही नितीन राऊतांनी दिली. जळगावात वीज कर्मचाऱ्यांनी महापरिमंडळ कार्यालयासमोर 2 दिवसीय संप पुकारला. या संपात जळगाव, धुळे, नंदुरबार विभागातील तब्बल 5,000 कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. परभणी जिल्ह्यात सुद्धा कर्मचारी संपात सहभागी झाले असून परभणी जिंतूर महामार्गावर असलेल्या महावितरणच्या कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. अकोल्यातील महावितरणच्या कार्यालयासमोर निदर्शनं करत कर्मचाऱ्यांनी रोष व्यक्त केला. खासगीकरणासोबतच रिक्त पदं भरावी, एकतर्फी बदली धोरण रद्द करावं अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या.